दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्याच्या अंतर्गत police आपल्या दारी हा उपक्रम आज Nashik मधील भगूर येथे राबवण्यात आला. यावेळी नागरिकांनी आपल्या तक्रारी थेट police अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. भगूर police चौकीत विशेष शाखेचे निरीक्षक अंकुश चिंतामन, सहाय्यक निरीक्षक धर्मराज बांगर आणि वरिष्ठ निरीक्षक संजय पिसे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम पार पडला. आलेल्या तक्रारींवर तत्काळ कार्यवाही करत एकूण 5 तक्रारी सोडवण्यात आल्या. यावेळी या उपक्रमाबाबत police अधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
माननीय मुख्यमंत्री यांच्या 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत Nashik शहर police दलातर्फे police आपल्या दारी या संकल्पनेतून आज रोजी भगूर police चौकी या ठिकाणी नागरिकांशी आणि तक्रारदाराशी संवाद साधून तक्रारदारांच्या तक्रारींचं निराकरण करण्यात आलेलं आहे.
police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमात police अधिकारी नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत, ज्यामुळे नागरिकांना आपली तक्रार मांडण्याची थेट संधी मिळते. यावेळी भगूर police चौकीतील ASI Babita Majde आणि इतर अधिकारी उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.